असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात.
आजही त्यांच्यात जे काही त्यांचं भाषण मी ऐकलं, पण शेवटी कुठल्या पक्षात काय चाललंय हा त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल.
त्यामुळे किती कौतुक केलं तरी कमीच आहे. पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर अंजलीताईंना दाखवणार असता प्रश्न तर माझं पुरं स्टेटमेंट, माझी हात जोडून मीडियाला माझी एवढीच विनम्र विनंती त्याऐवजी तुम्ही सत्ताधाऱ्यांना माहिती नसेल, की जरी
आज म्हणजे अशा बातम्या येत आहेत इंदापूरमधून ते काही नगर परिषद लढणार आहे, तर अर्थातच त्यांना माझ्या नेहमी शुभेच्छाच असतील. पण काय कारण झालं किंवा काय झालं याचं मला माहिती नाही. तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे. सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी, राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा पुण्यात येतात. माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला, देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात, त्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत, कारण का हे चिंताजनक आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे.
असलेल्या लोकांमध्ये राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला, देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात, त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजेत, कारण का हे चिंताजनक आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे.
पालघर साधू हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले. आता पालघरचं भाजपनेच हत्याकांड घडवून आणलं का, असा प्रश्न उपस्थित होताना होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भात ट्विट केलं.
मलाही आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्या बरोबर काम करत होती त्यांच्यावर
होत असताना होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भात
मलाही आश्चर्य वाटलं
आरोप झाले, की
होत असताना रोहित पवार
जी व्यक्ती आमच्या बरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले की एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षानेच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते.
एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षानेच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी, कारण राष्ट्र भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता.
म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी, कारण भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता.
जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराजजींपर्यंत असेल, अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही.
जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराज
पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का, हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष?
अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही. आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले
याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
काही सरन्यायाधीश जे आहेत म्हणाले की क्रीमीलेयरच्या ज्या मर्यादा आहेत त्यामध्ये सुद्धा आहे ऑफिसर आणि शेतकऱ्याच्या मध्ये याच्यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे, आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी कायदा आहे
ते खोटे होते का, मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल. खोटे होते का, मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
काळावर
याच्यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे, आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी कायदा आहे.
नाही, खरं तर बाळासाहेबांचे आणि आमचे सहा दशकाचे प्रेमाचे, विश्वासाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत
याच्यामध्ये अंतर आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी कायदा आहे.
बाळासाहेबांचे आणि आमचे सहा दशकाचे प्रेमाचे, विश्वासाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले.
आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले. आमच्यात संघर्ष झाला, राजकीय मतभेद झाले, पण मनभेद कधीच या दोन्ही कुटुंबात, ना पवार कुटुंबात कडून किंवा ठाकरे कुटुंबात आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते, आजही आणि उद्याही राहतील.
आमच्यात संघर्ष झाला, राजकीय मतभेद झाले, पण मनभेद ते दोन्ही पवार कुटुंबात संघर्ष ठाकरे कुटुंबात आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते, आजही आणि उद्याही राहतील.
राजकारणात गोष्टी होतात, पण दोन्ही नेत्यांनी म्हणजे बाळासाहेब आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यांची मैत्रीमध्ये ती कटुता कधीही केली नाही.
राजकारणात गोष्टी होतात, पण दोन्ही नेत्यांनी म्हणजे बाळासाहेब आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यांची मैत्रीमध्ये ती कटुता कधीही केली नाही.
त्याच्यामुळे बाळासाहेबांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमीच प्रेम आणि आदर तर असेलच, पण एक कौटुंबिक ज्या आठवणी आहेत, ज्या गोड आठवणी आहेत, त्या नेहमीच आयुष्यभर आमच्या
त्याच्यामुळे बाळासाहेबांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमीच प्रेम आणि आदर तर असेलच,
काही
मनात राहतील.
पण एक कौटुंबिक ज्या आठवणी आहेत, ज्या
जुन्नरचा विषय आहे बिबट्यांचा.
साहेबांचंही मी स्टेटमेंट वाचले नाही, मागेही एकदा आलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण
गोड आठवणी सगळ्यांच्या नेहमीच आयुष्यभर आमच्या मनात
जुन्नरचा विषय आहे बिबट्यांचा.
भाषण ऐकूया, कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहे.
साहेबांचंही स्टेटमेंट वाचले नाही, मागेही एकदा आलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भाषण ऐकूया, कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहे.
त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही, पण त्यांचं स्टेटमेंट पूर्ण भाषण ऐकून वाचून मी जरूर माझं जे काय वैयक्तिक त्या पक्षात जे काय लाईन तुम्हाला जरूर सांगेन.
त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही, त्यामुळे
पूर्ण भाषण ऐकून वाचून बोलणं.
राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवार
हे बघा, हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असतं.
जरूर माझं जे काय उद्या काय लायकी पूर्ण हे बघा, हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचा,
जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं असतं. जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदीने, नाही, जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार.
बारामतीमध्ये असणार आहे राष्ट्रवादी
राज्यात अनेक ठिकाणी असे बोललं जाते की तुम्ही राष्ट्रवादी लढणार, मात्र अशा काही ठिकाणी आमने सामने होणार आहे का?
नाही, नाही, जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार. नाही, मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, युती झाली आहे,
राष्ट्रवादी असं काही ठिकाणी आमने सामने होणार आहे का?
मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, झाली आहे, अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिचे प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या लोक
अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिचे प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल.
महायुतीसोबत
असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. माननीय हर्षवर्धन भाऊ, आमचे संघटनेतले सहकारी, या सगळ्यांची चर्चा करूनच आम्ही जो काय म्हणजे माझे सहकारी महारुद्र पाटील असतील, शिंदे असतील, आमचे
महायुतीसोबत माननीय हर्षवर्धन भाऊ, आमचे संघटनेतले सहकारी,
या सगळ्यांची चर्चा करूनच आम्ही म्हणजे माझे सहकारी महारुद्र पाटील असतील,
तालुक्याचे अध्यक्ष असतील, इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय घेतो.
त्याच्यामध्ये या प्रचारामध्ये
ताई, बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस
तालुक्याचे अध्यक्ष असतील, इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय
ताई, बारामतीमध्ये मतदारसंघात उमेदवार युगेंद्र पवार असणार अशी चर्चा आहे.
त्याच्यामध्ये या प्रचारामध्ये
इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय.
ताई,
आता चर्चाला काय म्हणजे चर्चेला तर मोकळीक आहे, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार.
त्याच्यामध्ये या प्रचारामध्ये.
काही स्थानिक कार्यकर्त्यांची तुमचं आणि अजितदादांचं या संदर्भात काही बोललं जातं का?
म्हणजे चर्चेला तर मोकळीक आहे, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार. म्हणजे चर्चेला नाही, माझं अजितदादांशी या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही.
इतर ठिकाणी तुमचं आणि अजितदादांचं या संदर्भात काही बोललं जातं?
अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न, म्हणजे कालही मी दोन लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली.
नाही, माझं अजितदादांशी या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही. अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न, म्हणजे कालही मी दोन लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली.
अर्थातच दोन राजकारणी भेटतात, काहीतरी होतच, पण असं काही स्पेसिफिक कुणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे.
अर्थातच दोन राजकारणी भेटतात, काहीतरी होतच, आणि पण असं काही
त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे
किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यावा.
पवार साहेब परवा बारामतीमध्ये म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देण्यात आले आहे, तर निवडणूक आयोगाने याबद्दल म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देण्यात आले, तर निवडणूक आयोगाने याबद्दल की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देण्यात
योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल किंवा ह्याच्यात बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं. एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो, पण त्याचबरोबर जे अलायन्सेस केले, म्हणजे तुम्ही बघितलं तर लालूजींची मतं कमी झालेली नाही, भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही.
बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं. एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो, त्याचबरोबर एक तर अलायन्सेस केले, म्हणजे तुम्ही बघितलं तर लालूजींची मतं कमी झालेली नाही, भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली.
सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजींचा करिश्मा आहे, ते मान्यच करावं लागेल.
म्हणजे तुम्ही बघितलं तर सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजी करिश्मा आहे, मान्यच करावं लागेल.
पण त्याचबरोबर लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाहीत आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतं लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत.
पण त्याचबरोबर लालूजींची
आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे लालूजी एवढं घवघवीत यश त्यांना मिळालं असेल का, असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसतोय. त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला कोरिलेट करावं लागेल. पण एक गोष्ट की हे बिहारचे इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे अर्थातच जो जीता वही सिकंदर हे मी दोन दिवसापूर्वीही बोलले होते, तो एक मुद्दा आहे. पण जेवढा डेटा बाहेर येतोय त्या डेटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही.
ताई, मालेगावमध्ये
मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही काय प्रश्न उत्तर आहे ती सगळी मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मला असं वाटतं त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनाच माहिती.
ताई, अंजली दमानिया यांनी ना एक ट्विट केले, ते दादांना उल्लेखून त्या म्हणाल्या.
माननीय एकतर माझी
ताई, अंजली दमानिया यांनी ना
एक ऍक्टिव्हिस्ट आहे, त्या वारंवार हा पर्दाफाश आणि पोलखोल करत असतात आणि गेले अनेक दशकं करतात आणि इमानदारीने त्या प्रयत्न करत असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात. त्यामुळे त्यांचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे. पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर अंजलीताईंना विचारणार अंजलीताईंना दाखवणार तर माझं पुरं स्टेटमेंट, माझी हात जोडून मीडियाला माझी एवढीच विनम्र विनंती, कदाचित अंजलीताईंना ही माहिती नसेल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सीमित नाही. तेरणा ट्रस्ट पद्मसिंह पाटलांचे सुपुत्र राणा जगजीत तुम्हाला आठवत
दोन मिनिट हो, ताई, ताई. अहो, काय घाबरले ना ते?
सुपुत्र
रोल ताई, अ, तेरणाच बोलत होता ताई, अजितदादा आणि सुनेत्रा पवारांचा संबंध आहे.
मला विनम्रपणे सॉरी अबाउट
तेरणाच बोलत होता ताई, अजितदादा आणि सुनेत्रा
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं अंजलीताईंना सॉरी की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट तुम्हाला आठवत असेल तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्ज मध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्यांनी ज्याला अरेस्ट केली अशा माणसाला जो ड्रग्ज मध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसाने ड्रग्ज मध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग.
ते आता हा भारतीय जनता म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार, सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजित सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली की माननीय देवेंद्रजी, आपण ड्रग्ज मध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त maharashtra करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं राहू. कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही, हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे. कारण का त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत मी पहिल्यांदा नाही, वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा, आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहू. पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायची की ज्या तेरणा ट्रस्ट बद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही, पण त्यांचे सुपुत्र राणा जगजित सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत आणि त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजित सिंगांनी घेतलेला आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे, हे माझ्या मनातलं काही नाही, फक्त क्रोनॉलॉजी तुम्हाला आलेली आणि गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे.
मोह तालुक्यातलं
पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांची आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे. आपण बघताय maharashtra मध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला त्या क्राईम मध्ये दिसताना माझा डेटा नाही, भारत सरकारचा डेटा सांगतो, त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे.
ताई, ज्या पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मुंडे समितीचा अहवाल. ताई, ज्या पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मुंडे समितीचा अहवाल.
नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल कोल्हे दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत.
ताई, ज्या पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मुंडे समितीचा
नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मीटिंग घेतलेली आहे आणि या बिबट्यांच्या बद्दल एक योग्य निर्णय जो असेल ते मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे. या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज घेतली. त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर याच्यावर चर्चा झाली. आज नाईक साहेब स्वतः मिटिंगही त्याच्या संदर्भात घेत आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांची मीटिंग झाल्यावर ते काही स्टेटमेंट करतात याची आपण वाट स्वतः मिटिंगही त्याच्या संदर्भात घेत आहेत. त्याच्यामुळे मला नवले ब्रिजवर झालेला अपघात आणि आज वारजामधल्या पुलामध्ये जो प्रचंड ट्रॅफिक त्या भागात सातत्याने होतो, त्या कामा ही अपूर्ण कामं आहेत ती तातडीने पूर्ण झाली पाहिजे. त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते. या प्रक्रियेचाच हा भाग आहे. पुणेकर हे खरंच त्रस्त झाले या ट्रॅफिक.
त्याचा दर महिन्याला मी प्रक्रियेचाच हा भाग आहे.
मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला, पण ट्रॅफिक मॅनेजमेंट ते करणं गरजेचं आहे, ते अजून होताना दिसत नाही.
खरंच त्रस्त झाले
म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील आणि प्रचंड ट्रॅफिक दिसत नाही.
ते करणं गरजेचं आहे.
त्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सोल्युशन मार्ग आम्ही सुचवलेली आहेत, पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही, हे दुर्दैव.
त्याच्यात अनेक सोल्युशन
काही जिल्ह्यात राष्ट्रवादी नगर परिषदेच्या निवडणूक आहेत. एकीकडे तुमचे सहकारी असलेले प्रदीप गारटकर हे अजित पवारांकडे सुद्धा नाराज असल्याचं दिसून येत आहे. कसं बघताय सगळ्याकडे? पक्ष गारटकर हे अजित पवारांकडे सुद्धा नाराज असल्याचं
एकतर गारटकरांचे आणि माझे कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे. जरी त्यांनी आमच्यात काही राजकीय मतभेद झाले असतील तरी गारट कुटुंबात आणि आमच्या सगळ्यांच्यात मनभेद कधीच नव्हते, कालही नव्हते, आजही नाहीत आणि उद्याही होणार नाही. कारण का शेवटी ही प्रेमाची नाती असतात. अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांनी काय राजकीय त्यांचे निर्णय घेतले. आता ते दुर्दैव आहे की आजही त्यांच्यात जे काही त्यांचं भाषण मी ऐकलं, पण शेवटी कुठल्या पक्षात काय चाललंय हा त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल. आज पण शेवटी अशा बातम्या येत आहेत इंदापूरमधून, ते काही नगर परिषद लढणार आहे, अर्थातच त्यांना माझ्या नेहमी शुभेच्छा असतील, पण काय कारण झालं किंवा काय झालं याची मला फारशी माहिती नाही. त्याऐवजी तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे. सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी, राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा पुण्यात येतात. माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला, देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात, त्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत, कारण का हे चिंताजनक आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे.
पालघर साधू हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले. अध्यक्षपदाची पालघरचं भाजपने हत्याकांड घडवून आणलं का असा प्रश्न उपस्थित होत असताना रोहित पवारांनी सुद्धा पालघरचं संदर्भात हत्याकांड घडवून आणलं का?
मलाही आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्या बरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले.
रोहित पवारांनी सुद्धा रोहित पवार
एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षानेच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी, कारण भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता. जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराजजींपर्यंत असेल, अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही. पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का? हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
काही सरन्यायाधीश जे आहेत
ते खोटे होते का? मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल.
क्रीमी लेअरच्या ज्या मर्यादा आहेत त्यामध्ये सुद्धा आहे का शहर आणि शेतकऱ्याचे याच्यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे, आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी कायदा आहे. याच्यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे, आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी कायदा आहे.
नाही, खरं तर बाळासाहेबांचे आणि आमचे सहा दशकाचे प्रेमाचे, विश्वासाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले. आमच्यात संघर्ष झाला, राजकीय मतभेद झाले, पण मनभेद कधीच या दोन्ही कुटुंबात, ना पवार कुटुंबात कडून किंवा ठाकरे कुटुंबात आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते, आजही आणि उद्याही राहतील. राजकारणात गोष्टी होतात, पण दोन्ही नेत्यांनी म्हणजे बाळासाहेब आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यांची मैत्रीमध्ये ती कटुता कधीही केली नाही. त्याच्यामुळे बाळासाहेबांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमीच प्रेम आणि आदर तर असेलच, पण एक कौटुंबिक ज्या आठवणी आहेत, ज्या गोड आठवणी आहेत, त्या नेहमीच आयुष्यभर आमच्या मनात
जुन्नरचा विषय आहे बिबट्यांचा.
साहेबांचं ही स्टेटमेंट वाचले नाही, मागे एकदा आलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भाषण ऐकूया, कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहे. त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही, पण त्यांचं स्टेटमेंट पूर्ण भाषण ऐकून वाचून बोलणं जरूर माझं जे काय वैयक्तिक पक्षात काय लाईन आहे तुम्हाला जरूर
पूर्ण भाषण ऐकून वाचून
हे बघा, हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा असतं. जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा असतो. जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदीने, नाही, जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार.
राज्यात अनेक ठिकाणी असे बोलले जाते की
नाही, जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार.
मात्र अशा काही ठिकाणी आमने सामने होणार आहे का?
नाही, मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, युती झाली आहे, अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिथे प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या लोक तुम्हाला म्हणजे शक्य असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल.
एकनाथ खडसेंनी ना
साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. माननीय हर्षवर्धन भाऊ, आमचे संघटनेतले सहकारी, या सगळ्यांची चर्चा करूनच आम्ही जो काय म्हणजे माझे सहकारी महारुद्र पाटील असतील, शिंदेचे असतील, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय घेतो.
त्याच्यामध्ये या प्रचारामध्ये
इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा बोलण्यात आम्ही निर्णय
त्याच्यामध्ये या प्रचारामध्ये
इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा बोलण्यात आम्ही निर्णय. आता चर्चाला काय, म्हणजे चर्चाला तर मोकळीक आहे, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार. म्हणजे चर्चाला तर मोकळीक आहे, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार. म्हणजे चर्चाला नाही, माझं अजितदादांशी या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही. अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्नामध्ये, कालही मी दोन लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली, अर्थातच दोन राजकारणी भेटतात, काहीतरी होतच, आणि पण असं काही स्पेसिफिक कोणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांनी स्टेटमेंट चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे. त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या किंवा ह्याच्यात बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं.
पवार साहेब परवा बारामतीमध्ये म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देणं, तर निवडणूक आयोगाने याबद्दल म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देणं, तर निवडणूक आयोगाने याबद्दल की खात्यावरती पैसे
एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो, पण त्याचबरोबर तर कदाचित अलायन्सेस केले.
आयोगाने याबद्दल
म्हणजे तुम्ही बघितलं तर लालूजींची मतं कमी झालेली नाही, भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही. म्हणजे तुम्ही बघितलं तर सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजींचा करिश्मा आहे, ते मान्यच करावं लागेल. लक्षात येईल. पण त्याचबरोबर ते लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाही आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतं लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत. आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे लालूजी एवढं घवघवीत यश त्यांना मिळालं असेल का, असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसतोय. त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला कोरिलेट करावं लागेल. पण एक गोष्ट की हे बिहारचे इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे अर्थातच जो जीता वही सिकंदर हे मी दोन दिवसापूर्वीही बोलले होते, तो एक मुद्दा आहे. पण जेवढा डेटा बाहेर येतोय त्या डेटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही.
मालेगावमध्ये
मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं माननीय ही काय प्रश्न उत्तर आहे ती सगळी मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनाच माहिती.
ताई, अंजली दमानिया ने ना एक ट्विट केले, ते दादांना उल्लेखून त्या म्हणाल्या.
एकतर माझी
ताई, अंजली दमानिया ने ना
एक ऍक्टिव्हिस्ट आहे, त्या वारंवार हा पर्दाफाश आणि पोलखोल करत असतात आणि गेले अनेक दशकं करतात आणि इमानदारीने त्या प्रयत्न करत असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात. त्यामुळे त्यांचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे. पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर अंजलीताईंना विचारणार अंजलीताईंना दाखवणार तर माझं पुरं स्टेटमेंट माझी हात जोडून मीडियाला माझी एवढीच विनम्र विनंती, कदाचित अंजलीताईंना ही माहिती नसेल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सीमित नाही. तेरणा ट्रस्ट पद्मसिंह पाटलांचे सुपुत्र राणा जगजीत तुम्हाला आठवत
सिंग. काय घाबरले ना ते ताई, तेरणाच बोलत होता ताई, अजितदादा आणि सुनेत्रा पवारांचा संबंध आहे.
सुपुत्र विनम्रपणे, सॉरी अबाउट
होता तुम्ही अजितदादा आणि सुनेत्रा
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट, तुम्हाला आठवत असेल, तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्ज मध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्यांनी ज्याला अरेस्ट केली, अशा माणसाला जो ड्रग्ज मध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर, जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसाने ड्रग्ज मध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता हा भारतीय जनता म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली की माननीय देवेंद्रजी, आपण ड्रग्ज मध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त maharashtra करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं राहू.
तुम्हाला आठवत असेल
कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही, हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे. कारण का त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत हे मी पहिल्यांदा नाही, वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा, आम्ही ताकदीने त्यांच्या बरोबर उभं राहू. पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायची की ज्या तेरणा ट्रस्ट बद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही, पण त्यांचे सुपुत्र राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत आणि त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजीत सिंगांनी घेतलेला आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे, हे माझ्या मनातलं काही नाही, फक्त क्रोनॉलॉजी तुम्हाला आलेली आणि गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे, पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे.
मोह तालुक्यातलं
आपण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला त्या क्राईम मध्ये दिसते आणि हा माझा डेटा नाही, भारत सरकारचा डेटा सांगतो. त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे.
ताई, जे पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मुंडे समितीचा अहवाल. ताई, जे पुण्यातला जो जमीन व्यवहार आहे
नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल कोल्हे दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत.
कालच आम्हाला
नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मीटिंग घेतलेली आहे आणि या बिबट्यांच्या बद्दल एक अ, योग्य निर्णय जो असेल ते मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे. या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज घेतली. त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर याच्यावर चर्चा झाली. आज नाईक साहेब स्वतः मिटिंगही त्याच्या संदर्भात घेत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांची मिटिंग झाल्यावर ते काय स्टेटमेंट करतात याची आपण वाट स्वतः मिटिंगही त्याच्या संदर्भात घेत आहेत. त्याच्यामुळे मला नवले ब्रिजवर झालेला अपघात आणि आज वारजामधल्या पुलामध्ये जो प्रचंड ट्रॅफिक त्या भागात सातत्याने होतो, तर त्या कामा ही अपूर्ण कामं आहेत ती तातडीने पूर्ण झाली पाहिजे. त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते. या प्रक्रियेचाच हा भाग आहे. पुणेकर हे त्याचा दर खरंच त्रस्त झाले या ट्रॅफिक. मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला पण ट्रॅफिक मॅनेजमेंट जे करणं गरजेचं आहे ते अजून होताना दिसत नाही. त्यामुळे पाण्याचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील ते करणं आणि प्रचंड ट्रॅफिक दिसत नाही. त्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सोल्युशन प्रचंड मार्ग आम्ही सुचवलेली आहेत, पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही हे दुर्दैव. अनेक सोल्युशन
ताई, जिल्ह्यात राष्ट्रवादी नगर परिषदेच्या निवडणूक आहेत. एकीकडे तुमचे सहकारी असलेले प्रदीप गारटकर हे अजित पवारांकडे सुद्धा नाराज असल्याचं दिसत आहे. एकीकडे तुमचे सहकारी.